नमस्कार, मी Indraneel Sadanand Bankapure. Virasat Indian Heritage Initiative या माध्यमातून प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती, मंदिरे आणि मूर्ती यांची माहिती, याच्यातल्या कथा लोकांना समजाव्यात म्हणून वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणजे 28 एप्रिल, 5 मे आणि 12 मे हे 3 रविवार आपण सलग पुण्यामध्ये विरासत मॅरेथॉन करतोय. यात 28 एप्रिल रविवारी मंदिरांच्या देशा हा कार्यक्रम होईल. 5 मे रोजी आमचो chattisgadh हे छत्तीसगडबद्दल वेगवेगळी माहिती देणारा कार्यक्रम डॉक्टर नीलिमा थत्ते सादर करतील आणि 12 मे रविवारी नरेंद्र वेलणकर हे भारताचा सांस्कृतिक सेतू समजल्या जाणाऱ्या cambodia देशाबद्दल आपल्याशी गप्पा मारणार आहेत. हे तीनही कार्यक्रम खूप छान आहेत. खाली दिलेल्या कमेंटमध्ये रजिस्ट्रेशनची लिंक आहे.